माध्यमातून मला नेहमी स्टुडिओतून पाहत असतात, परंतु पत्रकारिता म्हटल्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये अलर्ट राहावं लागतं. काय नेमकं आजूबाजूला घडतंय, काय कशा पद्धतीने सध्याचं वातावरण सुरू आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागतं.
करा.
असंच काहीसा आत्ताचा आमचा जो प्रवास सुरू आहे, खरं तर हा प्रवास सुरू आहे मुंबईच्या दिशेने. आजचा प्रवास तुम्ही पाहताय. खरं तर सगळी तुम्ही जर का सकाळी उठल्यापासून जेव्हा तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया तुमचा, जेव्हा तुम्ही टी व्ही नाईन असेल, ए बी पी असेल, सगळेच माध्यमं इलेक्ट्रॉनिक मीडिया ज्या ज्या ठिकाणी तुम्ही ब्रेकिंग पाहिले असेल, आत्ताची सगळ्यात महत्त्वाची जी बातमी माध्यमांना सकाळपासून सुरू आहे ती म्हणजे वसंत तात्या मोरे जे पुणे लोकसभेचे अपक्ष उमेदवार आहेत, हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
हो.
ही बातमी आपण सगळीकडे पाहतोय.
हो हो मी पुणे लोकसभा निवडणूक ही अपक्ष म्हणून लढणार आहे.
खरं तर तुम्ही पाहू शकताय.
या संदर्भातच मला वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव यांच्या माध्यमातून मी आज प्रकाशजी आंबेडकर साहेबांना भेटण्यासाठी चाललो आणि मला वाटतं की अकरा वाजेपर्यंत माझी त्यांची प्राथमिक चर्चा होईल आणि त्यानंतर मला पुण्याची लोकसभा लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. या बाबतीत माझे पुण्याच्या लोकसभेच्या संदर्भात काय आडाखे आहेत ते मी त्यांच्यासमोर मांडेल. त्यावेळेस मी आता पहिल्या आमची चर्चेची पहिल्याच दिवस आहे, अजून पुण्याची निवडणूक खूप लांब आहे. मला वाटतं पहिलीच निवडणूक पहिल्याच चर्चा असल्यामुळे ते मला काही गोष्टी सुचवतील, कारण ते महाराष्ट्राचे नव्हे, देशाचे नेते आहेत आणि ते जे काही गोष्टी सांगतील त्या गोष्टींवरती विचार करणं माझं पण प्राथमिक कर्तव्य आहे. आणि माझ्या बाबतीमध्ये माझा जो काही माझ्या पुण्याचा अभ्यास आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा मी काही गणितं त्यांच्यासमोर मांडेल, ते पण ते ऐकून घेतील आणि त्याच्यानंतर मग खऱ्या अर्थानं काय चर्चा असेल ती होईल. नाही नाही, पुण्याची सिटी काँग्रेसची होती आणि त्याकरता मित्रपक्षांना भेटणं मला गरजेचं होतं. मी त्याकरता आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण, उपा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब, नाना पटोले साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, वर्षाताई गायकवाड या सगळ्या नेत्यांना, मोहनदादा जोशी या सगळ्या नेत्यांना मी भेटलेलो आहे. आणि माझी भूमिका मी त्यांच्यासमोर मांडली होती. तीच भूमिका मी आता आदरणीय प्रकाशजी आंबेडकर असतील, आमचे सकल मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटील असतील, या सगळ्यांसमोर मी माझ्या भूमिका मांडतोय. आणि मी तसं त्यांना आता भेटण्यासाठी माझा पहिला जो काही प्रस्ताव आहे पुण्यामधून तो मी त्यांच्यासमोर मांडेल आणि मला साहेब मला वाटतं की मार्गदर्शन करतील.
Thank you, thank you, thank you.
सकाळी साधारणतः आठ वाजल्यापासून सुरू झालेला प्रवास, खरं सकाळपासून तात्यांना जे फोन येत आहेत, शेवटी पत्रकारांचं ते काम असतं बातमी शोधणं. तात्यांनी कोणाला सांगितलं नाही की मी कुठे जाणार आहे, परंतु त्यांचा शोध न लावणं ते नवल, म्हणजे ते पत्रकार मग काय, तर ते पत्रकारांनी शोध लावले की तात्या कुठे निघालेत, तर तात्या निघालेत माननीय ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकर साहेबांच्या भेटीला राजगृहाला.
Rajgruha.
आपल्यासोबत तात्या तात्या प्रेक्षक आपला आपल्याला बघताय, काय सांगाल आपण आजचा आपला जो प्रवास आहे, मुंबईच्या दिशेने आपण निघालात, काय भावना आहेत आज?
मी आता वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या राजगृह या घरी चाललेलो आहे. मला त्यासाठी आमचे मित्र वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव यांच्या माध्यमातून मी आज साहेबांना भेटण्यासाठी चाललो आहे. पुणे शहराची निवडणूक ही मी अपक्ष लढणार आहे आणि त्या संदर्भात माझी भूमिका काय आहे किंवा आदरणीय प्रकाश आंबेड आंबेडकर हे देशाचे नेते आहेत, त्यांच्या पुणे शहराबाबतीतल्या भूमिका काय आहेत किंवा पुणे शहराच्या बाबतीमध्ये निवडणुकीच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका काय आहे, हे सगळे ऐकण्यासाठी चाललो आहे. तर मला वाटतं की मी माझं भाग्य समजतो की मला एवढ्या मोठ्या व्यक्तीने एका फोनवरती मला वेळ दिला. मनापासून त्यांचा आणि बहुजन वंचित आघाडीच्या सर्व पुण्यातील नेत्यांचं की ज्यांनी गेल्या दोन दिवसामध्ये मी त्यांच्या गाठीभेटी घेतल्या, शहराध्यक्ष असतील, इतर का इतर कार कार्यकर्ते असतील, या सर्वांना मी गेल्या दोन दिवसात भेटलो. त्याच्यानंतर माझी पहिली भेट atulpardeshi साहेब जे की आपल्या चॅनलचे प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून माझी अनिल जाधवांसोबत मीटिंग झाली आणि मग आम्ही ह्या दोन दिवसामध्ये या सगळ्या घडामोडी आमच्या झाल्या आणि आज प्रत्यक्षात मी प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटण्यासाठी त्यांच्या राजगृह या घरी चाललो आहे.
तात्या, खरं तर आपण पाहतो की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचितचं स्थान काय राहिलेलं आहे हे सगळ्यांनी, राजकारणाने सगळ्यांनी पाहिलेलं आहे. खरं तर वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, परंतु सन्मानाची वागणूक मिळाली नाही, सन्मानाच्या जागा मिळाल्या नाही, त्यामुळे कुठेतरी वंचित तिथून बाहेर पडलेलं आहे. आणि आज आपण पाहतोय की ज्या पद्धतीने प्रकाशजी आंबेडकर यांचं राजकारण किंवा सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची जे काही त्यांची कामाची पद्धत आहे, त्यामुळे सकल मराठाचे नेते, समाजाचे जे नेते आहेत जरांगे पाटील हे त्यांच्या संपर्कामध्ये आहे. उद्याच्या तीस तारखेला तेही त्यांचा निर्णय त्या ठिकाणी कळवणारच आहे. तुमच्या समवेत आता अनिल जाधव आहे ज्यांनी पुण्याची लोकसभा लढवलेली आहे. कसं पाहताय तुम्ही की पुण्यामध्ये वंचितचं स्थान काय आहे, मतदार कशा पद्धतीने तुम्हाला वाटतोय की या निवडणुकीमध्ये निर्णायक राहील?
अनिल भाऊ अतिशय चांगल्या पद्धतीने पुण्यामध्ये त्यांनी दोन हजार एकोणीसला लढत दिली.
पासष्ट हजार मतदान हे अनिल भाऊच्या पारड्यामध्ये पुणेकरांनी टाकलं. पासष्ट हजाराचा आकडा म्हणजे हा अतिशय मोठा आकडा आहे. आणि मला वाटते की ही सगळी जुळवाजुळव करत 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 मला सकल मराठा समाजाचं सुद्धा माझी काल मीटिंग झाली, त्यामध्ये सुद्धा मी उद्या शक्यता आहे मी अंतरवालीला जाणार आहे उद्या, आणि माझी आजची भेट ही अतिशय सकारात्मक होईल. आणि त्याच्यानंतर ना मग मी मनोज जरांगे पाटलांना सुद्धा भेटणार आहे, त्यांना सुद्धा मी सकल मराठा समाजाची जी भूमिका आहे ती भूमिका मांडण्यासाठी मी तिथं जाईल. आणि मला वाटतं की ज्यावेळेस सगळ्या पक्षांकडनं लोकांच्या अपेक्षा संपलेल्या आहेत, अशा वेळेस अपक्ष हाच एकमेव आधार जनतेसाठी आहे, जो पुणेकरांसाठी आहे. आणि मला हे जे काही छोटे छोटे पक्ष आहेत, या सर्व पक्षांनी मिळून जो मला सपोर्ट केला, लोक यांना छोटे समजतात परंतु यांच्या ताकदीचा अंदाजा इतर पक्षांना नाही आहे. त्यामुळे लोक म्हणतात की एकतर्फी. मी पहिल्या दिवशी मी सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत हा वसंत मोरे पुणे लोकसभेच्या रिंगणात आहे ना, तोपर्यंत पुणे लोकसभेची निवडणूक ही मी एकतर्फी कधीच होऊन देणार नाही. या पुणे लोकसभेमध्ये पुणेकरांच्या जीवावरती वसंत मोरे हाच पुण्याचा खासदार असेल.
तात्या, खरं तर पुण्याची निवडणूक एकतर्फी तुम्ही होऊ देणार नाही असं तुम्ही म्हणताय. दुसरीकडे आपण पाहतोय की उमेदवार मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने जे राष्ट्रीय पक्ष आहे त्यांच्याकडे ज्या पद्धतीने तोडफोड सुरू आहे, ज्या पद्धतीने पळवापळवी सुरू आहे या पक्षातून त्या पक्षामध्ये, आणि एकीकडे तुमच्यासारखा एक सक्षम उमेदवार जो उमेदवार पुणे लोकसभेची निवडणूक लढवू पाहतोय, आज नाही गेल्या अनेक वर्षापासून तुमचा तो मनसुबा आहे, त्या पद्धतीने तुम्ही काम करताय. खरं तर तुम्ही अपक्ष ही निवडणूक लढण्याचा चंग बांधलेला आहे आणि आज तुम्हाला ह्या अनेक छोट्या मोठ्या किंवा ह्या वंचित सारख्या मोठ्या पक्षाचा किंवा इतरांचा पाठिंबा मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. काय वाटतं ज्या पद्धतीने राज्याचं राजकारण एक चिखलफेक राज्याच्या राजकारणामध्ये सुरू आहे, तुमच्यासारखं एक नेतृत्व जे उमदा नेतृत्व तुम्ही अनेकांना त्या उपयोगी पडलेला आहात, आत्ताच्या राजकारणावरती तुमचं भाष्य काय ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे?
बघा, मला पण राजकारणाचा प्रचंड कंटाळा आला की इतकी फोडाफोडी चालू आहे. आज एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, एका शिवसेनेच्या दोन, काँग्रेसचे नेते यांच्यावरती ज्यांनी चिखलफेक केली आज त्यांना मांडीला मांडी लावून ते बसले. म्हणजे या सगळ्या गोष्टी पाहत असताना मला पण कधी कधी मी मागच्या वेळेस ज्या वेळेस राष्ट्रवादी फुटली त्यावेळेस
हा चालू आहे.
त्यावेळेस पण मी बोललो होतो की या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला ना, असं वाटतं की कुठेतरी लांब जंगलात जावं राहिलं. परंतु मग परत एक विचार मनामध्ये असा येतो की चला आपण तर जंगलात गेलो तर जनतेचं काय होणार, की लोकांना गृहीत धरतात हे लोक, जी लोक ही जनतेला गृहीत धरतात ना, अशा लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी मी ही सगळी मोठ बांधण्याचा प्रयत्न करतोय, जो पूर्वी सुद्धा मी केला.
हम्म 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 हम्म
परंतु त्याच्यामध्ये मला काही स्वरूपामध्ये माझ्याच जुन्या पक्षातल्या काही माझ्या सहकाऱ्यांनी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले.
हा.
आता हे माझ्या वाटेत ज्यांनी काटे टाकलेत ना, ते काटे त्यांना निवडणूक झाल्यानंतर कुठं कुठं घुसतील ते त्यांना कळेल.
हम्म. <laughs>
आणि मला वाटतं की मी आजपर्यंत प्रत्येकासोबत म्हणजे प्रत्येकासोबत मी हात जोडून काम केलं की बाबा होतो तर मी तुमचा एक सोबती होतो, पण आता मी पक्ष सोडलाय, माझ्या वाटेमध्ये येऊ नका, मला अडथळे निर्माण करू नका. पण जर तुझी इच्छा असेल तर त्यांनी यावं आणि मग नंतर या मांडवाखाली यायचंय. आणि मग तुम्ही ज्यावेळेस मांडवाखाली येताल त्यावेळेस तुमच्या दारामध्ये वसंत मोरे उभा राहिलेलं तुम्हाला दिसेल, जो आजपर्यंत कधी अडथळा म्हणून आला नाही, कायम तुमच्या संग मित्र सोबती म्हणून तुमच्या समोर उभा राहिला. परंतु मी दोन हजार सतराच्या पुणे महानगरपालिकेमध्ये एक वाक्य बोललो होतो, ज्यावेळेस मला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझ्या स्थानिक लोकांनी माझ्या पुढे अडथळे उभे केले, मला त्रास दिला, त्यावेळेस मी त्यांना एक सांगितलं होतं की तुम्ही वसंत मोरेची दोस्ती बघितली, दुश्मनी बघितली नाही, आता दुश्मनी पण बघा. त्यामुळे मला माझी विनंती आहे की बाबांनो, तुमचं काम तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, मला माझं काम माझ्या पद्धतीने करू द्या. तुम्ही साहेबांबाबतीत साहेबांकडे माझा जो काही एक मिसयूज दाखवला होतो, माझा जनतेला उपद्रव नव्हता, माझा महाराष्ट्र सैनिकांना उपद्रव नव्हता, माझा कुठल्या कार्यकर्त्याला उपद्रव नव्हता. ज्यांना स्वतःच्या अस्तित्वाची भीती वाटत होती ना त्यांना माझा उपद्रव होता, त्यामुळे त्यांनी हे सगळं कारस्थान केलं. आणि आज मी मग मी बाहेर जाऊन जर या सगळ्या गोष्टी करतोय, बोट बांधण्याचा प्रयत्न करतोय, भेटण्याचा प्रयत्न करतोय आणि मग ते माझं कर्तव्य आहे, ते मी भेटतोय. आज मला वाटतं की खरंच मी नशिबवान आहे की मला एवढ्या मोठ्या मोठ्या नेत्यांना मला भेटता आलं गेल्या चार आठ दिवसामध्ये. आज मला चौदा पंधरा दिवस झाले मला पक्ष सोडून, आणि या पंधरा सोळा दिवसामध्ये मी राज्याच्या प्रत्येक मोठ्या नेत्याच्या समोर बसलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मला तो प्रत्येक आज आजपर्यंत असा एकही नेता मला म्हणला नाही की मी तुमचं काम पाहिलं नाही, मी तुम्हाला भेटलो नाही. मी प्रकाशजी आंबेडकर साहेबांबरोबर माझं फोनवरतून बोलणं आलं तर ते माझ्यासोबत फोनवरतून बोलत असताना मला असं वाटत होतं कदाचित मी यांना रोज भेटतो की काय, अशा पद्धतीने ते बोलत होते.
बर
आमचे माझे मित्र सहकारी संपूर्ण प्रक्रियेमध्ये मला त्यांचे सुद्धा फोन आले, अनिल जाधवांचे माझे फोन चालू आहे, अतुल भाऊचे फोन चालू आहेत. पुण्यातले जेवढे काय वंचित बहुजन आघाडीचे नेते, जेवढे काही सकल मराठा समाजाचे नेते आहेत, त्या सगळ्यांना मी भेटतोय. आणि एक तिसरा पर्याय मी चांगला सक्षम पर्याय म्हणजे मला निवडणूक लढायची, फक्त लढायची नाही, ते जिंकायसाठी लढायची, आणि त्याकरता मी हे सगळे मार्ग अवलंबतोय. मला अनेकदा मला काही गोष्टींच्या अडचणी सुद्धा झाल्या, परंतु अडचणीवर मात करत पुढे जाणारा वसंत मोरे आणि तो जाणार, त्याला कोणी थांबवू शकत.
तात्या, खरं तर आपण पाहतोय की माध्यमांची दुसरी अनेक ब्रेकिंग तुम्ही नाव घेतलं, मंगलदास बांदल जे शिरूर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत, ते देखील वंचितच्या मार्गावरती आहे. तुम्ही आता त्यांचं नाव घेतलं, तेही पैलवान आहेत आणि तुम्हीही पैलवान आहात, तालमीत मधले तुम्ही दोघंही आहात. या दोघं पैलवानांनी चंग बांधलेला आहे, एकाने शिरूर लोकसभा आणि एकाने पुणे लोकसभा. कसं पाहताय तुम्ही उद्याच्या या शिरूर लोकसभा निवडणुकीकडे आणि तुमच्या पुण्याच्या निवडणुकीच्या भवितव्याकडे?
या पुण्यामध्ये पाहिलं तर मुरली अण्णा मोहोळ जे माझे मित्र आहेत, जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते पैलवान आहेत.
हम्म. <laughs>
अंगात पैलवान म्हटलं जातं.
बर.
मी सुद्धा पैलवानकी केलेली आहे. मी सुद्धा अगदी कॉलेजच्या जीवनामध्ये मी अगदी स्टेट लेवलपर्यंत मी पण खेळलेलो आहे. त्यामुळे मला वाटतं की माझ्या खानदानीचा तर सगळ्यात मोठं काय असेल तर ती पैलवानकी आहे.
हम्म.
आणि ह्या गोष्टी सगळ्या प्रत्येक जण आले, शेवटी आता ही कुस्ती आहे आणि ह्याच्यामध्ये मला पूर्ण खात्री आहे की ही पुण्याची कुस्ती.
तुम्ही जर कमेंट पाहत असाल, असंख्य कमेंट त्या ठिकाणी येत आहे. पुणे की पसंत मोरे वसंत, वंचित बहुजन आघाडीकडून तुम्ही लढला तर तुमचा विजय निश्चित आहे, वंचित आघाडी जिंदाबाद, अशा असंख्य कमेंट येत आहे. प्रेक्षकांबद्दल काय सांगाल?
मला वाटतं की आजच्या ह्या प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या भेटीनंतर आणि मी मागच गेल्या पाच सात दिवसापूर्वी पत्रकार मित्रांसंग बोलताना सांगितलं होतं की पुण्याच्या राजकारणामध्ये येणाऱ्या चार आठ दिवसात मी भूकंप करेल आणि त्या भूकंपाला सुरुवात झाली. दुसरा भूकंप मी उद्या पण करणार आहे परत, की मला पुण्याचा मला निवडणूक लढायची नाही तर ती जिंकायची आणि ती पुण्यातल्या प्रश्नांसाठी.
बर. बरोबर.
माझ्या पुण्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत, माझ्या पुण्याचा गुन्हेगारी एवढी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, माझ्या पुण्याचा वाहतुकीचा प्रश्न, आज माणूस घरातून बाहेर पडला की एक एक तास, मला महानगरपालिकेत जायला कात्रजवरून निघाल ते एक तास लागतो.
हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म.
पुण्याची वाहतुकीच्या कुठल्याही, मी कालच्याला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती, ह्या जयंतीनिमित्त मी पुण्यामध्ये फिरलो तर मला अगदी तीन ते चार तासामध्ये चार ते पाच मंडळांना भेटी देता आल्या.
हो. हम्म. बर.
इतकी मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम पुण्यामध्ये होते आणि ह्या सगळ्याला कारणीभूत हे सत्ताधारी लोक आहेत की ज्यांनी शंभर शंभर नगरसेवकांची सत्ता भोगली, राज्याची सत्ता भोगताय, केंद्राची सत्ता भोगताय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे तुमचं हे सगळं काय फक्त सत्ता भोगण्यासाठी आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
नुसती सत्ता न भोगता तुम्ही जनतेची कामं पण केली पाहिजेत.
बरोबर.
पुणे शहराने भारतीय जनता पार्टीला शंभर नगरसेवक, सहा आमदार, तीन खासदार दिले. भारतीय जनता पार्टीने पुणे शहराला काय दिलं?
हम्म, हम्म, हम्म.
कुठला विकास दिला?
बरोबर.
मला वाटतं की हा प्रश्न जाब विचारण्याची ताकद फक्त वसंत मोरेमध्ये आहे आणि मी ते प्रश्न यांना उभ्या स्टेजवरनं विचारणार आणि त्याची उत्तरं या लोकांना द्यावी लागतील.
तात्या, खरं तर आपण पाहतोय की पुण्यासारख्या शहरामध्ये रस्त्यावर चालणाऱ्या तरुणीवरती कोयत्याने वार होतात, गुंड भर रस्त्यावरती गोळीबार करतात, ड्रग्ज सारखं प्रकरण जे की चार हजार कोटी रुपयापर्यंतचं ड्रग्ज सापडतं. या सगळ्या गोष्टीमध्ये जी गुंडगिरी वाढलेली आहे पुण्यासारख्या शहरामध्ये, कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा नऊ अठरा वाजलेले, अशा वेळेला तात्यांनी जो हातोडा हातामध्ये घेतलेला आहे, जो हातोडा याआधी अनेकांवर चाललेला आहे, तो हातोडा ही कायद्याची जरब या माजलेल्या गुंडांना बसवण्यासाठी भविष्यात चालणार का?
शंभर टक्के चालणार, कारण हातोडा या हातोडा हा मला जनतेने दिलेला आहे, हा मी स्वतः हातात घेतला नाही.
हम्म.
मला जनतेने हा त्याच्यावरती लिहिलेला न्यायाचा हातोडा, ज्या ज्या ठिकाणी अन्याय दिसेल त्या त्या ठिकाणी हा हातोडा चालतोय आणि मला वाटतं प्रभावीपणे चालतोय.
हम्म. हम्म.
आणि तोच हातोडा हा या लोकसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने चालणार. या पुणे शहरामधली गुन्हेगारी संपवण्यासाठी, या पुणे शहरामधली वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी, या पुणे शहरामधला कचऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी, या पुणे शहरातला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी, या शहरातला आरोग्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, हे जे काही प्रश्न आहेत मी प्रत्यक्षामध्ये या प्रश्नांवरती खूप मोठ्या प्रमाणात काम केले माझ्या वार्डामध्ये. मी ज्या भागामध्ये पंधरा वर्ष नेतृत्व करतोय त्या भागामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले, जे की उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हम्म. हम्म हम्म.
आणि हेच काम मला कात्रजचा विकासाचा पॅटर्न संपूर्ण पुणे शहरामध्ये राबवायचा आहे. आणि त्यासाठी मी अपेक्षित यश घेण्यासाठी मला ज्या ज्या पातळ्यांवरती बोलायचे त्या पातळ्यांवरती मी पूर्वी सुद्धा बोललो आणि आता सुद्धा माझे प्रयत्न चालू आहेत. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने पक्ष फोडण्याचा प्रयत्न करतोय, तर एका कुठल्या तरी बाजूने मला निवडून येण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं हा माझा मला संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि तो मी राबवतोय. ह्याच्यात माझं चुकतंय काय?
खरंय. तर आता एकीकडे आपण पाहतोय पुणे जिल्ह्यामध्ये ज्या लोकसभा आहे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने पुणे असेल, बारामती असेल, शिरूर असेल आणि मावळ असेल. शिरूर लोकसभा ही जी निवडणूक होते ही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी होते, तर मावळ लोकसभा निवडणूक शिवसेना विरुद्ध शिवसेना होते, बारामती लोकसभा निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी होते, घरातच ती लढाई होते ननंद भाऊजांमध्ये. मात्र पुण्याची एकमेव निवडणूक अशी आहे जी खऱ्या अर्थाने राष्ट्रीय पक्षाचे दोन उमेदवार तुमच्या समोर तगडे आहेत. एक भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ आहेत, तर दुसरे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर आहेत आणि तुम्ही अपक्ष लढताय. कसं पाहताय तुम्ही तुमच्या या आव्हानाकडे?
मला वाटतं की हे राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत, यांच्याकडं अण्णा म्हटलं, अण्णा माझा मित्र आहे, मुरली अण्णाकडं देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मुरली अण्णाकडं अमित शहा साहेब आहेत, नरेंद्र मोदी साहेब आहेत, रवींद्र धंगेकर हे सुद्धा माझ्या सभागृहातले गुरु आहेत.
हम्म.
हा यार, माझ्याच गाडीत वसंत मोरे.
ते सुद्धा मला दोन हजार सात ते बारा या कालावधीमध्ये माझे गटनेते होते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्याकडं आदरणीय सोनिया गांधी आहेत, आदरणीय राहुल गांधी आहेत, एवढे मोठे मोठे नेते त्यांच्याकडे.
बस स्टँड त्याला काय.
तात्यांकडे कोण आहे
माझ्याकडे माझा आत्मविश्वास आहे आणि पुणेकर जनता आहे.
आणि क्या बात है.
त्यामुळं मला वाटतं की माझा स्वतःचा आत्मविश्वास आणि पुणेकर यांच्या जीवावरती मी ही खासदारकीची निवडणूक पाहणार.
हम्म. क्या बात है. खरं तर आपण पाहतोय आज तात्या ज्यांच्या भेटीला निघाले ते प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या मुंबई या ठिकाणच्या त्यांच्या निवासस्थानी, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राहिलेले आहेत, त्यांचे नातू असणारे प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीला वसंत तात्या मोरे निघाले. ज्यांच्या मध्यस्थीने निघालेत ते वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव आपल्या समवेत आहेत. अनिलजी, काय सांगाल, आज तात्यांसमवेत आपण मुंबईच्या दिशेने निघालात, कसा आहे आजचा प्रवास, काय वाटतंय, काय सांगाल?
नाही, प्रवास हा अत्यंत आनंदाचा आहे आणि मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की वसंत तात्यासारखा माणूस या पक्षाचं धुरं घेऊन आ, महाराष्ट्रामध्ये एक अशी हातोडा मारणार आहे असं मला वाटतं. आणि ज्यांनी ज्यांनी तात्याला, तात्या नेहमी म्हणतात कोणालाही कमजोर समजायचं नाही, तर मला तात्यांचं आणि माझं एकच मत असतं आणि आम्ही आमच्या दोघांचाही दोघांचा एकच विचार आहे. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले, संविधानाच्या माध्यमातून लढण्याचा जो लढा दिलाय तो लढा खरा खरा अर्थाने ते फक्त आपले वसंत तात्याच खरे मांडत असतात. त्यांच्या माध्यमातून आज आपल्या या पुणे शहरामध्ये विषय नेहमी त्यांचा एक वेगळा गंभीर असतो. परंतु आत्ता हा लढा जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा मोगलांच्या विरोधात होता आणि आत्ताचा बरोबर तात्यांचा आहे. आता फितुरांना, फितूर म्हणजे कोण? आत्ताचे सत्ताधारी. या सत्ताधाऱ्यांचा उलट पलट करण्यासाठी या देशाला ज्या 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 वेळेस वसंत तात्या त्यांच्या नातूकडे आहे आणि आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांची त्यांची जी काय चर्चा होणार आहे आता थोड्याच वेळात आपल्याला कळणार आहे. म्हणून मी तात्यांबरोबर मी सुद्धा त्या ठिकाणी असणार आहे आणि खूप खूप शुभेच्छा देईल मला असं वाटतं आजच्या दिवशी, आनंदाच्या दिवशी. आज अतुलजी सुद्धा आपण सुद्धा आतुरतेने आणि तुम्ही तुमचा स्टुडिओ सोडून तुमचा सगळं सोडून तुम्ही आमच्याबरोबर आलात. पहिल्यांदा तुमचा धन्यवाद मानन की तुम्ही आमच्याबरोबर येऊन तात्यांबरोबर तात्यांसंग आज तात्यांना एक वेगळं म्हणजे पाठीमागून एक पुश करता की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या संग आहोत. लढाच नव्हे तर तुम्ही आमच्या संघ नका राहू, आमच्या मागं नका राहू, तर संघ राहावा. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तात्या भरगच्च मताने निवडून येतील, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढावं तात्याला हीच विनंती करतो आणि एवढं माझे दोन शब्द बोलतो.
अनिलजी, तात्यांची आमची मैत्री आहे, आम्ही सोबत आहोत, आमचं काम आहे माध्यमांचं. परंतु तुम्ही जेव्हा प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोललात तात्याबद्दल, त्यावेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांची पहिली प्रतिक्रिया काय होती तात्यांबद्दल? की तुम्ही जेव्हा नाव सुचवलं की बाबा मी वसंत पुण्यातून त्यांना उमेदवारीसाठी त्यांच्याशी बोलतोय, त्यावेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांची काय प्रतिक्रिया होती तुमच्याशी फोनवर बोलताना आजच्या दिवसाची?
अत्यंत महत्वाचा प्रश्न मला विचारला अतुलजी तुम्ही. हा प्रश्न खूप विचारायला पाहिजे होता. एवढा मोठा नेता आमचा, तो माणूस कधीच कुठं वाकलेला नाही, तो माणूस कुठेही झुकणार नाही. तो माणूस एकच मला साहेबांनीच म्हणले की हा हा जे कार्यकर्ता आहे अनिलजी, हा खरा कार्यकर्ता आहे. तो कार्यकर्ता जर वंचित करून लढला तर आपण शंभर टक्के निवडून आणू आणि निवडून आणण्यासाठी आपण पायल तेवढी ताकद लावू, कारण तो बाकीचे जे बाकीचे लोक त्यांची माती करतील हे साहेबांचा शब्द होतं. परंतु हे माती न होता याचा हेरा व्हायला पाहिजे. म्हणून योग्य माणूस निवडलाय तुम्ही, हा माणूस आपल्याला हवाय, हे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा मत होतं. आणि ज्यावेळेस साहेब एखाद्या वेळेस पॉझिटिव्हली बोलतात ना त्यावेळेस काहीतरी चमत्कार घडलं जातं. एवढं माझे मी माझ्याकडून स्वतः पाहिलेले, कारण की मी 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 एक सर्वसाधारण एक म्हणजे साधा मा म्हणजे जसं तर तात्यांनी त्यांची काही दोन गोष्टी मांडतो की मला साधी नगरसेवकची उमेदवार सुद्धा दिलेली नव्हती. नगरसेवकची उमेदवार त्या माणसाने डायरेक्ट लोकसभेची उमेदवारी दिली.
जनरल सेक्रेटरी बनवलं, व्हाईस प्रेसिडेंट बनवलं महाराष्ट्राचं. आता काम करताना आज वसंताच्यासारखा माणूस या पक्षामध्ये काम करो यासाठी मी आज पुढाकार घेतो.
पूर्ण आहे. अनिल तात्या, अनिल जाधव जाधव असतील, वसंत तात्या असतील, एक सगळं आम्ही मैत्रीपूर्ण एक कुठल्या तरी गोष्टीला काहीतरी मार्ग असतो, त्या माध्यमातून आम्ही निघालेलो आहोत. थोड्याच वेळात आम्ही मुंबई या ठिकाणी पोहोचणार आहोत. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची त्या ठिकाणी आम्ही भेट घेणार आहोत. काय चर्चा होती ती माध्यमांसमोर येणारच आहे. तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण जे काही आमचं आत्ताचं बोलणं चाललेलं आहे, जे काही आम्ही चर्चा करतोय, हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा एकमेव हेतू होता.
फोन करा, मी मुंबईत आहे.
खरं तर कालही आपण आपल्या माध्यमातून जेव्हा तात्यांची आपल्या स्टुडिओमध्ये मुलाखत घेतली त्यावेळेसही सविस्तर त्यांनी सगळ्या गोष्टीवरती चर्चा केलेली आहे.
दोन मिनिटं काय चर्चा आहे.
आता हे सगळे प्राथमिक चर्चा यासाठी आता आम्ही निघालेलो आहोत. पुढे ज्या ज्या गोष्टी घडतील त्याही आपणास या लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्यात येतील, देण्यात येतील.
अकरा वीसचा टायमिंग आहे माझा त्यांच्या घरी राजगृह.
तुर्तास थांबूया इथे. थोड्या वेळात एक अकरा साडे अकराचा राजगृह या ठिकाणी आम्ही पोहोचणार आहोत मुंबईला.
अकरा वीसला पोहोचतोय मी त्यांच्या
तर त्यावेळेला तिथे काय चर्चा होईल ती माध्यमांसमोर येईलच आणि आपल्या माध्यमातूनही आपल्याला सांगितलं जाईल.
हॅलो. म्हणजे तो एक काम करणार
तुर्तास धन्यवाद.
राज.